चोरी गेलेल्या पाच मोटरसायकली हस्तगत, शहादा पोलिसांची कामगिरी. शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी श्री विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए बेचाळीस अकरा ही सोनवद, तालुका शहादा येथून चोरी झाल्याबाबतच्या फिर्यादीवरून शहादी पो शहादा पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने शहादा पोलीस ठाण्याकडून तपास सुरू असताना शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमी मिळाली की वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल ही मंदाणे, तालुका शहादा येथे कामानिमित्ताने असलेल्या एका इसमाकडे असून तो सदर वाहन वापरत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्याअन्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री निलेश देसले यांनी लागलीच डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री भुनेश मराठे यांचे पथकास मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले. शहादा पोलीस ठाणे डीबी पथकाने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने मंदाणे, तालुका शहादा येथे जाऊन खात्री केली असता एक इसम वरील वर्णनाप्रमाणे दुचाकी वाहनासह मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुखदेव साईनाथ तडवी, वय पंचवीस, राहणार बिजरी गव्हाण, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्याचे ताब्यात मिळून आलेल्या मोटरसायकलीचे कागदपत्राबाबत विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन अधिकची विचारपूस करता त्याने सदर मोटरसायकल ही सोनवद, तालुका शहादा येथील एका घराच्या बाहेरून चोरी केली असल्याचे सांगितले. सदर इसमास अधिक खोलात जाऊन विचारपूस करता त्याने अजून काही मोटरसायकली चोरी केल्या असल्याची कबुली दिली. बाकीच्या चोरी केलेल्या मोटरसायकली कुठे आहे त्याबाबत विचारले असता सोनवद गावाच्या एका शेतात लपवून ठेवले असल्याची त्याने सविस्तर माहिती दिली. त्यावरून शहादा पोलीस ठाणे डीबी पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन दिलेल्या माहितीच्या आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता अजून चार मोटरसायकली मिळून आल्या. तरी वरील नमूद इसमाकडून शहादा पोलिसांना एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीच्या एकूण पाच मोटरसायकली हस्तगत करण्यात यश मिळाले. सदर कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, पोलीस उपनिरीक्षक Pradeep Rajput, police head constable Yogesh Thorat, Sahebrao Khandekar, Deepak Chaudhari, police constable Bhagwan Sable, Pradeep Wagh यांनी केली. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.